नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत ढाब्यावर मिळतो अगदी तसाच lasooni palak. Lasooni palak करताना आपण कोणतीही जास्तीची वेगळी साहित्य वापरणार नाही आहोत, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांपासूनच करणार आहोत. पण तरीही lasooni palak चवीला अप्रतिम होतो. कोणीही सहज करेल इतकी साधी सोपी पद्धत आहे. आपल्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या वेगवेगळ्या भाजीच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. lasooni palak करण्यासाठी इथे मी 2 जुड्या palak घेतलेला आहे. पालकच्या जुड्या मोठ्या होत्या. त्यानंतर मी भाजी निवडून घेतली. बघा, अशी चांगली ताजी फ्रेश पानं मी घेतलेली आहेत. जास्ती मोठे देठ देखील ठेवलेले नाही आहेत. भाजी अगदी छान कोवळी लुसलुशीत आहे. त्यानंतर भाजी मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि मग ती थोडा वेळ निथळू दिली, म्हणजे त्यातलं जास्तीचं पाणी निघून जाईल. आता आपल्याला ही भाजी थोडा वेळ उकडून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 लिटर पाणी उकळत ठेवलं आहे बघा, आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला palak यात घालायचा आहे. आपल्याला palak खूप जास्त शिजवायचा नाही आहे. सगळा palak आपण यामध्ये काढून घेऊया. पाण्याला आधीच उकळी आली होती, त्यामुळे palak लगेचच आळला जातो. आता आपण चमच्याच्या साहाय्याने सगळा palak पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि तळाकडची भाजी वर करून घ्यायची आहे. बघा, तळाकडून बऱ्यापैकी palak आळलेला आहे. आपल्याला ही भाजी फक्त 2 मिनिटं उकळून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, नाहीतर मग पालकच्या भाजीचा रंग काळपट होतो. मीडियम फ्लेमवर उकळत्या पाण्यात 2 मिनिटं मी पालकची भाजी छान उकडून घेतलेली आहे. यापेक्षा जास्ती शिजवायची नाही आहे. बघा, palak बऱ्यापैकी आळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मोठ्या झाऱ्याने ही पालकची पानं आपण गाळून घेऊया. इथं मी एका भांड्यामध्ये फ्रीजमधलं गार पाणी घेतलं आहे आणि त्यातच मी बर्फाचे खडे घातलेले आहेत. आता आपण उकडून घेतलेला palak यामध्ये घालायचा आहे. बघा, मी अशा पद्धतीने झाऱ्याने सगळी पालकची पानं काढून घेतलेली आहेत आणि आता आपण हा palak 5 मिनिटं या थंड पाण्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस तिथेच थांबेल आणि जेव्हा आपण भाजी करू तेव्हा भाजीचा रंग असाच छान हिरवागार राहील. 5 मिनिटं भाजी ही अशीच गार पाण्यात राहू द्या. 5 मिनिटांनंतर आता आपण ही भाजी पाण्यातून काढून घेऊया. बघा, असे हातामध्ये घ्यायचे आणि जास्तीचं पाणी पिळून काढायचं आहे. गार पाण्यातनं काढल्यानंतर पालकची भाजी इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी मिक्सरला लावून याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. पण तुम्हाला जर भाजीला जाडसर टेक्स्चर हवं असेल तर यातली थोडीशी पानं बाजूला काढून तुम्ही बारीक चिरून ती भाजीमध्ये घालू शकता. मी सगळ्या पानांची बारीक प्युरी तयार करून घेणार आहे. शक्यतो भाजी मिक्सरला फिरवून घेताना त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. अगदीच गरज वाटलीच तर एखादा चमचा पाणी घालू शकता. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या.
यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं फुलून आलं की यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण घालणार आहोत. इथे मी 12 ते 15 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. भाजीमध्ये लसूण अगदी बारीक चिरूनच घालायचा आहे. भाजीला लसणाचा छान फ्लेवर आला पाहिजे, त्यासाठी आपल्याला 12 ते 15 लसूण पाकळ्या घालाव्याच लागतात. बघा, लसणाला अगदी मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यानंतर आपण यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. लसूण फोडणीमध्ये खूप जास्त करपू द्यायचा नाही आहे, नाहीतर मग आपल्या भाजीची चव बिघडून जाईल. कांदा फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मीडियम फ्लेमवर छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालूया. इथं मी 2 कमी तिखट असलेल्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता इथं मी मिरची घातली, तुम्हाला हवं तर तुम्ही भाजीमध्ये लाल तिखट घातलं तरीही चालेल. बघा, कांदा छान परतून झालाय, हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट यामध्ये मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटे छान परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. आलं लसूण पेस्ट परतून झाले. आता आपण यामध्ये बाकी मसाले घालूया. 1 टीस्पून कसुरी मेथी, अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून धणे पावडर, दोन्हीही मी एकाच वाटीत घेतलं आहे. आणि यानंतर आपण पाव टीस्पून परिपूर्ण स्वादची सेलम हळद घालणार आहोत, 1 टीस्पून गरम मसाला. आणि आता आपण लो फ्लेमवर 1 मिनिटभर हे मसाले छान परतून घेऊया. मसाले परतून झाले की आपण मिक्सरला लावून घेतलेला palak यामध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता, मिक्सरला लावताना मी यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. अगदी छान जाडसर अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण palak प्युरी या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता, पालकचा रंग अगदी छान हिरवागार राहिलेला आहे. आपण फक्त palak 2 मिनिटं शिजवून घेतला आणि त्यानंतर गार पाण्यात ठेवला, त्यामुळे रंग आहे असाच राहिलेला आहे. आता आपण palak 1 मिनिटभर फोडणीमध्ये परतून घेऊया. palak परतून झालाय. आता आपण यामध्ये पाणी घालूया. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी palak वाटून घेतला त्यातच थोडंसं पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घालताना गरमच घालायचं आहे, म्हणजे मग जेव्हा आपण भाजी शिजवतो त्यानंतर भाजी वेगळी आणि भाजीला असं वेगळं पाणी सुटत नाही, छान अशी palak प्युरी मिळून येते. इथे पण आपल्याला भाजीमध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. भाजी जशी तुम्हाला दाटसर किंवा सैलसर हवी असेल त्यानुसारच पाणी घालायचं आहे. lasooni palak थोडासा दाटसरच असतो, त्या अंदाजानेच आपण पाणी घालायचं. मी यापेक्षा जास्त पाणी घालणार नाही आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. बघा, आपण यामध्ये गरम पाणी घातल्यामुळे भाजीला लगेचच उकळी आलेली आहे.
गॅसची फ्लेम लो मिडियम करून भाजी 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घेऊया, म्हणजे भाजीमध्ये मसाल्यांचे छान फ्लेवर उतरले जातील. बघा, भाजी आपण थोडीशी दाटसर ठेवलेली आहे. उकळी आल्यानंतर बाहेर शिंतोडे उडू नयेत म्हणून थोडंसं पोकळ झाकण यावर ठेवायचं आहे. 1-2 वेळा भाजी तळापासून ढवळून घ्यायची, म्हणजे ती तळाला लागणार नाही. 5-6 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. बघा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अजिबातच पाणी वेगळं भाजी वेगळी अशी झालेली नाही आहे, मस्त मिळून आलेली आहे. आणि मी भाजी अशी दाटसर ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सैलसर दाटसर ठेवू शकता. भाजीमध्ये आपण अजिबातच बेसन वगैरे घातलेले नाही आहे, तरी देखील आपली भाजी मस्त मिळून आली आहे. आता आपण भाजीवर अजून एक फोडणी घालूया. तयार फोडणी भाजीवर घालूया. फोडणी मी कशी तयार केली, 2 टेबलस्पून साजूक तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण हलक्या सोनेरी रंगावर परतून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि ती फोडणी मी यामध्ये घातली. फोडणी मी तुपामध्ये तयार केली, तुम्ही तेलात तयार केली तरीही चालेल. थोडीशी फोडणी मी सर्विंगसाठी बाजूला काढून ठेवलेली आहे. तुम्हाला जर भाजीला पुन्हा वरून लसणाची फोडणी घालायची नसेल तर 1 टेबलस्पून बटर घातलं तरीही चालेल. बघा, आता आपली ही भाजी सर्विंगसाठी तयार आहे. आपण यामध्ये दाटसरपणासाठी अजिबात बेसन न घालता देखील आपली भाजी छान तयार झालेली आहे. रंग देखील आहे असाच मस्त हिरवागार आहे. गरम गरम भाजी सर्व करूया. तयार आहे अप्रतिम चवीचा ढाबा स्टाईल lasooni palak. या भाजीसोबत तुम्ही रोटी, नान, पुरी काहीही सर्व करू शकता किंवा फक्त भातासोबत देखील खाऊ शकता. अशाच पद्धतीने lasooni palak तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.